नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. आता पीक विम्याच्या मुजोर या पीक विमा कंपनीच्या छातीवर बसण्याचं काम आता शेतकऱ्यांनी करणे सुरू केलेलं आहे. तर त्या संबंधित मोठी बातमी आलेली आहे की कोणत्या कंपनीच्या विरोधात याचिका दाखल करण्याच्या संबंधित नोटिसा कायदेशीररित्या कंपनीला व राज्य कृषी विभागाचे सचिव असो, जिल्हाधिकारी व कृषी अधिकारी असो यांना कायदेशीर नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. कारण गतवर्षी दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये अनेक शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये केंद्र शासनाच्या योजना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेतला व त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने कापूस, सोयाबीन असो, धान असो, तूर असो, ज्वारी असो, गहू असो किंवा हरभरा असो आदी पिकांचा पीक विमा हा काढला होता व त्यांची नुकसान भरपाई मिळेल या आशेने त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी योजनेचा लाभ घेतला. पण पीक विमा कंपनीच्या मुजोर प्रशासन व पीक विमा कंपनी यांचा साटेलोटा आहे की नाही या संदर्भात मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. तर त्या संबंधित आता चंद्रपूर जिल्ह्यामधील ओरिएंटल विमा कंपनीचा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी यांनी दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार पीक विमा कंपन्यांनी पात्र ठरलेल्या जिल्ह्यातील सत्याऐंशी हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांचे एकशे तेहतीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख छप्पन हजार तीनशे शहाऐंशी रुपये अद्यापही मिळालेले नाही. पीक विमा क्लेम करून कंपनीने पंचनामे न केल्याने शेतकऱ्यांना पंधरा दिवसाच्या आत भरपाई द्यावी अशी मागणी समस्त शेतकऱ्यांनी गजानन लोढे असो, किशोर डुकरे, शब्बीर सय्यद, नरेश सातपुते, सुनीता शेंबाळे असे आदी शेतकऱ्यांनी केलेली आहे व शेतकऱ्यांनी कायदेशीररित्या नोटीस बजावून हे शेतकऱ्यांना मागणी देखील केलेली आहे. तर हे नोटीस कोणत्या कुणाला दिलेली आहे? तर ही नोटीस शेतकऱ्यांनी ओरिएंटल विमा कंपनीचे व्यवस्थापक यांना नोटीस बजावलेली आहे. त्यानंतर केंद्रीय व राज्य कृषी विभागाचे सचिव जे आहे त्यांना देखील नोटीस बजावलेली आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी व कृषी अधिकारी आदींना कायदेशीर नोटीस हे बजावण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट दीपक चटप यांनी दिलेली आहे. तर दीपक दीपक चटप का म्हणतात की जे चंद्रपूर जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे न करता मदतीपासून अपात्र ठरविले. दोन हजार तेवीसपासून प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान नुकसान नुकसानीची मदत तातडीने जर दिली नाही तर उच्च न्यायालयामध्ये याचिका हे दाखल करू. तर शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसपासून अद्यापही चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे एक एकशे तेहतीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख छप्पन हजार तीनशे शहाऐंशी रुपये हे विलंबी म्हणजे अद्यापही त्यांच्या खात्यात दिले नाही. तारखा तारखा मार्च महिन्यापासून देत आहे. आता एकतीस ऑगस्टची लास्ट तारीख दिलेली आहे, पण खात्यात येतपर्यंत ह्या पीक विमा कंपनीचा काही भरोसा नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी न्यायालयात उच्च न्यायालयामध्ये तर याचिका दाखल करण्याचा पाऊल हे ठोस पाऊल उचललेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती चंद्रपूर जिल्ह्यातील बातमी.